गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. राहिली लावायची. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो साडेआठ झालेत. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग देवपूजा करूत. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. मला कलश आज मी हे करणार आहे मैत्रिणींनो, कलश काढून त्याच्यातलं पाणी बदलणार आहे, कारण आता बदलून बी आठ दिवस होईल, आठ दिवस आणि वरी दोन दिवस झालेत. आता दुपारून काढणार आहे ती मी काढून मैत्रिणीमधला तांब्या हे करावं लागतंय, पुन्हा नारळ चेंज करायचं, खराब झालं असलं तर नारळ सगळं हे झालंय खालून, नारळ बदलावं लागते. आणि शक्य जर झालं तर मैत्रिणी प्रत्येक वेळेस दुसरं नारळ घेतलेलं खूप चांगलं आहे. मला आता मी कुठं गेले तर मुखवटा आणायचा आहे, माझी लई इच्छा आहे ती मुखवटा आणायची, इतकं छान वाटते ना ती. त्या पाण्यामधून मैत्रिणी तुमच्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाते त्या पाण्यामध्ये. ते पाणी तुम्ही ना झाडायला ह्याला टाकून द्या. तुम्हाला जर ठेवायचं असलं तर मैत्रिणी, करायचं असलं तर मंगळवारी शुक्रवारी तुम्ही करू शकतात. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर ते. आणि हे मैत्रिणी गंध लावून घ्या. मी ह्याच्या आधी पण सांगितलंय मैत्रिणी, गंध लावल्याने अकाळ मृत्यूयोग आहे मैत्रिणी, ते टळतंय. श्रीकृष्णाचा ड्रेस राहिला. चला मैत्रिणी, आज इतका आबाळ भरून भरून आले आणि एवढी गरमी ना वातावरणामध्ये खूप हिट असं वेगळंच गुदमरल्यासारखं होईल.
धड ऊन पण नाही आणि धड हे हे पण नाही. आज येतही पाऊस आमच्या इकडं, शंभर टक्के पाऊस येतोय आज दुपारपर्यंत. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव लंबोदर पीता फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदा, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. चला मैत्रिणींनो, तुळशीला पाणी घालते आता. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. लय टेंबा झाला इथं, ज्योत जरा कमी केली, लयच झालं मोठं लट. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो, बाय.